आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
मनोहर हुवाळे यांची शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था जतच्या व्यवस्थापन समिती संचालकपदी निवड झाल्याबद्दल माडग्याळ येथे विविध संघटनांकडून सत्कार. व्हसपेठ तालुका जत गावचे सुपुत्र व डोंबिवली नागरी सहकारी बँकेचे शाखा अधिकारी तसेच माजी उत्पादन शुल्क मंत्री जगन्नाथ पाटील यांचे स्वीय सहाय्यक असलेले श्री मनोहर सुधाराम हुवाळे यांची नुकतीच जत तालुका औद्योगिक प्रशिक्षण संस्था ITI व्यवस्थापन समितीच्या संचालकपदी महाराष्ट्र शासन विभागाचे कौशल्य विकास, उद्योजकता, रोजगार मंत्री माननीय मंगल प्रभात लोढा यांच्याकडून जत तालुक्याच्या ITI कॉलेजवर अशासकीय प्रतिनिधी म्हणून निवड करण्यात आल्याबद्दल माडग्याळ येथे विविध संस्था व संघटनांच्याकडून सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुका उपाध्यक्ष मारुती कोरे, दूध संघाचे चेअरमन श्रीशैल माळी, सोसायटीचे संचालक श्रीशैल कोरे, RPI Jat तालुका उपाध्यक्ष लक्ष्मण कांबळे, जत तालुका अध्यक्ष राजू कांबळे, महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे राज्य उपाध्यक्ष संतोष काटे, आदित्य हॉटेलचे दिलीप कांबळे, युद्ध पॅथर सेनेचे तालुका सचिव विकी वाघमारे आदी उपस्थित होते. यावेळी श्री मनोहर उवाळे यांचा संघटनांच्याकडून शाल, हार, फेटा बांधून सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार संघटनेचे पदाधिकारी, महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे पदाधिकारी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी, राष्ट्रीयवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी आदींनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या. त्यावेळी सत्कारमूर्ती मनोहर ओवाळे म्हणाले की जत तालुक्यात प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण पूर्ण अपूर्ण केलेल्या तरुणांना स्टार्टअप इंडियाच्या माध्यमातून एक महिन्याचे मोफत रोजगार प्रशिक्षण देऊन त्यांना प्रमाणपत्र देण्यात येईल व त्यांना स्टार्टअप इंडियाकडून 5,20,000चे उद्योगधंद्यासाठी मदत देण्यात येईल. याकरता जत तालुक्यातील माडग्याळ, उमदी, संख या भागासाठी प्रशिक्षण केंद्र उभारून तरुणांना स्टार्टअप इंडियाच्या योजनेचा लाभ देण्याचा प्रयत्न करेन असे सांगितले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक संतोष काटे सर यांनी केले व आभार राजू कांबळे यांनी मानले. या कार्यक्रमाचे नियोजन लक्ष्मण कांबळे, आबांना कांबळे, बाबासाहेब कांबळे, सुरेश नाटेकर आदींनी केले. माडग्याळ येथे भव्य नागरी सत्कार करण्यात आला. शंकर वाघमोरे, पांडुरंग काटे, सागर नाटेकर आदी उपस्थित होते.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.